मी तुम्हाला सांगितले की दुसऱ्या महायुद्धानंतर अवघ्या काही वर्षांतच विन्स्टन चर्चिल यांनी एका प्रमुख नाझी जनरलच्या सुटकेला पाठिंबा दिला होता. तर फील्ड मार्शल एरिच फॉन मॅनस्टेन हिटलरच्या सर्वात हुशार लष्करी कमांडरपैकी एक होता. त्याला 1949मध्ये युद्ध गुन्ह्यांसाठी दोषी ठरवण्यात आले. पूर्व आघाडीवर त्याच्या भूमिकेबद्दल त्याला 18 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. पण पडद्यामागे चर्चिल यांच्यासह ब्रिटनमधील शक्तिशाली व्यक्तींनी त्याच्या सुटकेसाठी दबाव आणला. का? कारण शीतयुद्ध नुकतेच सुरू झाले होते आणि पश्चिमेकडील देशांना मजबूत सोव्हिएत विरोधी व्यक्तींची गरज होती, जरी त्यांनी एकेकाळी हिटलरची सेवा केली असेल तरी. मॅन्स्टीनचे मोक्याचे महत्त्व दुर्लक्षित करण्यासारखे नव्हते. चर्चिल यांचा असा विश्वास होता की मॅन्स्टीन हा नाझी विचारसरणीचा नव्हता, तो फक्त एक व्यावसायिक सैनिक होता. त्यांनी असा युक्तिवाद केला की पश्चिमेकडील देशांनी लष्करी कौशल्याला शिक्षा करू नये, विशेषतः जेव्हा पुढील शत्रू हिटलर नव्हे तर स्टालिन होता. 1953मध्ये मॅन्स्टीनची सुटका झाली, ती न्यायामुळे नव्हे तर भूराजकारणामुळे झाली.